श्री साईबाबांची त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर प्रसारित केलेले होते. या संदर्भाने त्यांना नोटीस दिलेली होती आणि त्यांच्याविरुद्ध जे आहे ते राहता येथील कोर्टामध्ये दावासुद्धा दाखल केलेला होता. सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने अंतरिम आदेश पारित केलेला आहे आणि त्यामध्ये अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना श्री साईबाबांच्या विषयी कोणतंही बदनामीकारक, अवमानकारक वक्तव्य करू नये या संदर्भाने आदेश पारित केलेले आहेत. श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल केले जातील.
साई संस्थांमधील साई सज्जन.